नमस्कार. Paisa yeke Paisa या मराठी अर्थविषयक यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. <clears throat> Thumbnail जरा वेगळं आहे आणि अचानक तुम्हाला विषय पण वेगळा असल्यासारखा वाटेल, पण आपल्या चॅनलचंच नाव Paisa yeke Paisa, मग स्टॉक मार्केटचा उल्लेख नाही किंवा स्टॉक मार्केटबद्दल माहिती नाही किंवा स्टॉक मार्केटबद्दल आपली चर्चा नाही, असं होणं कसं शक्य आहे? त्यामुळे हा विषय घेतला. पण स्टॉक मार्केट म्हटलं की सर्वसाधारण आपल्या मिडल क्लास लोकांच्या मनात पहिला प्रश्न काय येतो, किंवा स्टॉक मार्केटबद्दल ज्यांना काही जास्त माहिती नाही त्या लोकांच्या मते स्टॉक मार्केट म्हणजे काय असतं? पैसा घालवण्याची जागा. म्हणजे तिथे पैसा कमवून कोणी बाहेर पडताना दिसत नाही. म्हणजे 100मधले 4 ते 5% लोक त्यामध्ये सक्सेसफुल होतात, बाकीचे 94-95% लोक अनसक्सेसफुल आहेत, म्हणजे लॉस मेकिंग आहेत आणि प्रॉफिट मेकर आहेत ते फक्त 5% लोक. आणि हे खरं आहे का? हो, अगदी खरं आहे. म्हणजे हा जो आकडा आहे तो आकडा माझा नाही, जी या स्टॉक मार्केटला रेग्युलेट करते त्या सेबीचं असं म्हणणं आहे की जे ट्रेडिंग वगैरे करतात ना त्या संदर्भात, आता त्यामध्ये तुम्हाला जर माहिती असेल थोडीफार तर ट्रेडिंग हा एक प्रकार स्टॉक मार्केटमध्ये असतो आणि investment हा एक प्रकार असतो. परंतु ट्रेडिंग करणाऱ्यांच्या बाबतीत तर अशी अवस्था आहे की 100पैकी 99 लोक तिथे लॉस करतात, 1% लोक, एक माणूस जो आहे तो कोणीतरी प्रॉफिट कमवतो. फार फार तर 98% असं काहीतरी त्यांचा रेशो आहे. मग आता तुम्ही म्हणाल की सर तुम्हाला स्टॉक मार्केटचा पण अनुभव आहे का? तर हो, स्टॉक मार्केट मी गेली 2006पासून वॉच करतोय. बऱ्याच वेळा investment केली, बऱ्याच वेळा ट्रेडिंग केलं आहे, त्याचे सगळे सेगमेंट जे आहेत ते वापरून झालेले आहेत. आजही कुठलाही एक दिवस असा जात नाही की ज्या दिवशी मी स्टॉक मार्केट बघितलेलं नसतं. म्हणजे स्टॉक मार्केट हा सुद्धा माझा तितका जिव्हाळ्याचा आणि औत्सुक्याचा विषय आहे, अभ्यासाचा विषय आहे. म्हणून म्हटलं की तुमच्याशी सुद्धा याचा रिलेट करावा या विषयाचा, आणि आज इंट्रोडक्टरी का होईना हा विषय येथे मांडावा. पण प्रश्न पुढे आहे, खरा प्रश्न म्हणजे आता थंबनेलमध्ये जो तुम्ही प्रश्न बघितला की स्टॉक मार्केट नेमकं कोणाला श्रीमंत करतं, तर त्याचं उत्तर मी एका वाक्यात जर दिलं तर इथे व्हिडिओ संपेल. पण तो संपला तरी त्याचं पूर्ण उत्तर किंवा त्याच्यामुळे जे निर्माण होणारे प्रश्न आहेत खास करून मिडल क्लास लोकांसाठी, त्या प्रश्नाची उत्तर म्हणून त्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे थंबनेलमध्ये असणाऱ्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला थोड्या वेळात देईन. पण मिडल क्लास माणूस जो आहे तो स्टॉक मार्केटमधून श्रीमंत होत नाही. म्हणजे एकूणच श्रीमंत होणाऱ्यांची, एकूणच प्रॉफिट कमवणाऱ्यांची संख्या जर अगदी 10% आतमध्ये असेल तर विचार करा की मिडल क्लास फॅमिली किंवा मिडल क्लास या क्लासमधला जो माणूस आहे सर्वसाधारण, तो या स्टॉक मार्केटमधून श्रीमंत होईल? मग तिथे असं का होतं किंवा काय होत असेल की ज्यामुळे तो त्यातून पैसे कमवून बाहेर पडत नाही? तुम्हाला सांगू, या कोरोना काळामध्ये बऱ्यापैकी जास्तीत जास्त लोकांपर्यंत स्टॉक मार्केट पोहोचला. आता हे स्टॉक मार्केट पोहोचण्याच्या पाठीमागं कारण काय? बऱ्याच जणांचे जॉब गेले होते, बऱ्याच जणांना आर्थिक क्रंच क्रिएट झाला होता. इकॉनॉमिक क्रंच क्रिएट झाल्यानंतर माणूस काय करतो, वेगळ्या वाटा शोधायचा प्रयत्न करतो आणि त्या काळामध्ये मग बाहेर पडता येत नाही. अगदी महिना 2 महिने आपण एकदम बंदिस्त झालो होतो आणि मग त्यामध्ये इंटरनेट चालू होतं. त्यामध्ये लोकांना हे समजलं की आपण घर बसल्यासुद्धा पैसे वगैरे कमवू शकतो. तो पण एक मार्ग आहे. सगळ्यात जास्त demat and trading account open झाले असतील तर त्या 2019, 20, 21च्या काळातच. म्हणजे त्या कोरोना काळानंतर असं डाटा viral आला की गेल्या 10, 12, 15 वर्षामध्ये एवढे demat and trading account open झाले नव्हते तेवढे ह्या 2-3 महिन्यामध्ये झाले होते. मग आता त्यानंतर आपण पुढे आलो, 2025 चालू आहे. आता मला सांगा की त्यामध्ये ज्यांनी उडी मारली होती त्यावेळी शेअर मार्केटमध्ये त्यातले आता किती जण प्रॉफिट घेऊन बाहेर पडलेत? कोणीही तुम्हाला सांगणार नाही की मी इतका मोठा प्रॉफिट कमवला आहे किंवा इतकं मी माझं वेल्थ क्रिएशन केलं आहे. कोणीही सांगणार नाही. सांगणार नाही म्हणण्यापेक्षा होत नाही. मग आता ह्याच्या मागं कारणं काय आहेत? म्हणजे स्टॉक मार्केट काय असं ठरवून असतं का की हा मिडल क्लासचा आहे, हा रिच क्लासचा आहे, त्याला आपण हे करा, असं काही नसतं. हा सगळा मेंटल गेम आहे. तो तुमच्या सगळ्या पेशन्सला टेस्ट करून तुम्ही काय आहात हे सिद्ध झाल्यानंतर तुम्हाला तिथे पैसे मिळतात. म्हणजे आता हे आता मी सांगितलं की 2006पासून मी या मार्केटच्या टचमध्ये आहे आणि सगळं झाल्या. पण बऱ्याचदा म्हणजे 2010-15च्या दरम्यानसुद्धा मला बऱ्याच मित्रांनी सुद्धा सुचवलं होतं की जे मला नॉलेज आहे शेअर मार्केट, स्टॉक मार्केटबाबत, ते नॉलेज एखादं असंच यूट्यूब चॅनल करून स्टार्ट केलं तर काय हरकत आहे. पण सेबीच्या गाईडलाईन्स अतिशय कडक आहेत. कडक म्हणजे काय की त्यांना स्टॉकची आपण एखाद्या माहिती जरी दिली आणि तुम्ही ते बाय अँड सेल रेकमेंड केलं तरीसुद्धा तुम्हाला ते बॅन करू शकतात. म्हणजे ह्या गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही त्या सेबीच्या नियमाचं उल्लंघन केलं तर तुमच्यावरती बऱ्याच गोष्टी म्हणजे ते अगदी क्राईम केल्यासारखा विषय होतोय तो. मग हे असलं करत बसायची गरजच काय? बऱ्याच तुम्ही म्हणजे ते ऐकत असाल, म्हणजे टिप्स वगैरे देणं हा प्रकार, तर हे यूट्यूबवरती सोडा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, तुमच्या इंस्टाग्राम किंवा तुमचं काय ते टेलिग्राम असे चॅनलकडून लोक टिप्स देत असतात. मग सांगायचा उद्देश काय आहे की हे सगळं जे आहे ते अनऑथराईज आहे किंवा इलिगल आहे अकॉर्डिंग टू सेबी. मग हे असलं काम करत बसायची गरजच काय? म्हणून मी कधीही ते त्या यूट्यूबचं चॅनल वगैरे ओपन करणं हे मी कधी ते चालू केलं नाही. पण आता हा आपला विषयच Paisa yeke Paisa चॅनलचं नाव आहे. मग स्टॉक मार्केटबद्दल तरीसुद्धा आपण अगदी म्हणजे काय म्हणतात अंतर ठेवून तर राहू शकत नाही, कारण तोही पैशाचा विषय आहे. आणि असं नाही की अगदी कोणीच कमवत नाही. जर कोणीच कमवत नसतं तर हा स्टॉक मार्केट बंद पडला असतं ना. कोणीतरी कमवते, कोणीतरी लॉस करतंय तिथे. त्यामुळे हे स्टॉक मार्केट अनेक वर्ष झालं चालू आहे. पण प्रमाण जर बघितलं तर त्यामध्ये पैसे गमावणाऱ्यांची संख्या जास्त आहे, एवढं लक्षात ठेवा. आता प्रश्नाचं उत्तर देतो. प्रश्न असा आहे की स्टॉक मार्केटमध्ये श्रीमंत कोण होतं किंवा स्टॉक मार्केट नेमकं श्रीमंत कोणाला करतं? तर तुम्हाला एका वाक्यात उत्तर देतो. ज्याच्याकडे कॅपिटल जास्त आहे, म्हणजे तुमच्या आता तुम्हाला याचा अर्थ काय ते पुढे पाहिजे तर स्पष्टीकरण करतो. तुमच्याकडे सफिशियंट कॅपिटल, सफिशियंट म्हणतो, जास्त नव्हे, सफिशियंट एक्स्ट्रा कॅपिटल आहे आणि तुम्ही किमान 10 ते 15 वर्ष चांगल्या स्टॉकमध्ये त्या पैशाची गुंतवणूक करून निवांत राहू शकता, ते लोक तिथं श्रीमंत होतात. काय सांगितलं पण पुन्हा एकदा सांगतो, सफिशियंट एक्स्ट्रा मनी तुमच्याकडे पाहिजे. सफिशियंट एक्स्ट्रा मनी, एक्स्ट्रा म्हणजे ह्या एक्स्ट्रा हा जो शब्द आहे ना, त्या शब्दातच आपण मिडल क्लासवाले जे आहोत ते म्हणजे प्रॉब्लेममध्ये असतो. एक्स्ट्रा आपल्याकडे पैसाच नसतो कधी गुंतवण्यासाठी. सगळं माहिती आहे किंवा तुम्हाला नॉलेज पण आहे, तुम्ही घेतलं नॉलेज वगैरे वगैरे, पण पैसा आणणार कुठून? गुंतवणूक करायची म्हणजे तो पैसा आपल्याकडे एक्स्ट्रा पाहिजे स्टॉक मार्केटमध्ये, कारण हा स्पेक्युलेशनचा खेळ आहे. तुम्हाला ज्यावेळी वाटत असतं की तो स्टॉक आता इथून वरती जाईल, त्यावेळी तिथून तो डाऊन ट्रेंडला चालू होतो. डाऊन ट्रेंडला लागल्यानंतर तुमचं पॅनिकनेस टेस्ट केलं जातं की तुम्ही किती तग धरू शकता. आला लक्षात? म्हणजे आज जर तुम्ही विचार केला की एखाद्या स्टॉकबद्दल, आता मी स्टॉकचं नावच नाही घेऊ शकत, घेणार पण नाही. <clears throat> 5 वर्षापूर्वीच जो स्टॉक एखादा 200-250 रुपयाला होता तो जर आज 450-500 रुपयाला आहे तर 5 वर्षात तुमचे पैसे डबल झाले, बरोबर? पण 5 वर्ष तुम्ही एखादा लाख रुपये गुंतवला असेल तर त्याचे 2 लाख झाले, हे आपण कॅल्क्युलेशनने लगेच सांगू शकतो, मान्य. पण त्या 5 वर्षामध्ये तुम्हाला त्या 1 लाख रुपयाची गरज लागली नाही किंवा त्या 1 लाख रुपये ते 1 लाख रुपये तुम्हाला काढून घ्यावे वाटले नाहीत, असं होऊ शकतं का? अशक्य. म्हणून मिडल क्लास माणूस जो आहे तो स्टॉक मार्केटमध्ये कधीही श्रीमंत होत नाही. कारण मिडल क्लास माणूस जो आहे तो काय करतो ते तुम्हाला सांगतो.
10,000चं उदाहरण घेतो मी, लाखामध्ये नाही बोलत तुम्हाला, 10,000चं. 10,000 रुपये मी काय करतो, आज सेविंग केलेले पैसे आहेत असं समजा. ते सेविंग म्हणजे सुद्धा मिडल क्लास माणसाची सेविंग अशी नसते की तो फार दिवसापासून 1000 रुपये 1000 रुपये 1000 रुपये असे अगदी डिसिप्लिनने ते पैसे जमवत आलाय आणि 10,000 रुपये झाले आणि आता हे मी स्टॉक मार्केटमध्ये लावतोय की जे पैसे मला आता कधीच लागणार नाही, असे पैसे मिडल क्लास माणसाकडे नसतात. म्हणजे 10,000चं तुम्ही 1 लाख कन्सिडर करा, 1 लाखाचं 10 लाख कन्सिडर करा वगैरे वगैरे. पण कॅपिटल म्हणून तो त्याच्या परीने जे पैसे जो लावत असतो ना, ते पैसे कसे असतात माहिती आहे का? इकडची काहीतरी जी गरज आहे ती गरज तो काय करत असतो, पोस्टपॉन करत असतो. इथे ते मला 10,000 खर्च करायचे असतात, पण हे थांबवतो, हे थांबवतो आणि इकडे काढून तो स्टॉक मार्केटमध्ये लावतो. 10,000चे तो काय करतो, गुंतवतो. मी ट्रेडिंगचा विषय करत नाही, गुंतवणुकीचा विषय करतोय सध्या, बोलतोय. इन्व्हेस्ट करतो आणि विचार करतो की फक्त 400 ते 500 रुपये जरी वाढले तरी पुरेसं झालं, लगेच मी काढून घेतो. पण योगायोग असो, दुर्दैव असो, आपला अभ्यास कमी असो, काहीही असो, पण बऱ्याच वेळा असंच घडतं की ते 10,000 गुंतवल्यानंतर त्या स्टॉकला डाऊन ट्रेंड लागतो आणि 250 रुपयाचं कन्सिडर करा एक स्टॉक आहे, तर तो 230ला 220ला येतो. आणि एवढं स्पेक्युलेशन झालं की लगेच आपण पॅनिक होतो आणि विचार करतो संपले, गेले आहेत ते पण पैसे गेले, लगेच तुम्ही उरलेले पैसे काढून घेता. म्हणजे 8,000-8,500 रुपये राहतील, 9,000, 1,000, म्हणजे जिथे तुम्ही 500 रुपये कमवण्यासाठी 10,000 लावलेले असतात ते तुम्ही 1,000 रुपये लॉस करून घेऊन बाहेर ते पैसे काढतात आणि इकडचं जे काम तुम्ही थांबवलेलं असतं त्याच्यामध्ये स्वतःच्या खिशातले 1,000 रुपये टाकून 10,000चं काम करून मोकळे होता. मग पुन्हा तो प्रयोग नव्याने कधीतरी पुन्हा एक हा असेच 5-10 हजार आले की पुन्हा टाकून बघूया. हा फक्त असा स्पेक्युलेशनचा खेळ जो आहे तो मिडल क्लास माणूस करतो आणि मग त्याच्यामुळे तो कधीही श्रीमंत होऊ शकत नाही. आणि मी मगाशी जे म्हटलं की असे पैसे की जे एक्स्ट्रा आहेत, मला त्या पैशावर काहीही अवलंबन नाही, ते पैसे मी स्टॉक मार्केटमध्ये लावून अगदी ते हिंदीमध्ये म्हणतात ना, घोडा बेच के सो जाओ, असं करत असू तर त्या पैशाचे पैसे वाढते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, श्रीमंतीला म्हणजे तुम्ही 10,000चे 20,000 केले म्हणजे श्रीमंत झाला? मुळीच नाही. श्रीमंतीची व्याख्या काय? आज करोड रुपये सुद्धा क्षुल्लक वाटायला लागलेत. हो, क्षुल्लक वाटायला लागले म्हणजे ज्यांच्याकडे आहेत त्यांच्याकडचं, त्यांच्या बाबतीतचं बोलतोय मी. आज शेकडो कोटी आपण ऐकतोय, म्हणजे राजकारण्यांनी केलेले भ्रष्टाचार असतील किंवा उद्योगपतींनी केलेली उलाढाल असेल किंवा काही असेल, शेकडो हजारो कोटी, म्हणजे ते शेकडो हजारो कोटी हे आहेत, त्या रकमा आहेत आणि तेवढे ते श्रीमंत आहेत. तुम्ही मला सांगा, तुम्ही 10,000 आणि 1 लाख रुपये घेऊन किती श्रीमंत होणार?
म्हणून मी मगाशी ते उत्तर देताना म्हटलं की sufficient extra capital, sufficient extra म्हणजे पुरेसं. तुमच्या बाजूने तुम्ही अँगलने ते विचार करत असाल की 10,000वर 500 रुपये वाढले, तुम्ही श्रीमंत कधीच होऊ शकत नाही. म्हणून stock market अशाच लोकांना श्रीमंत करतं ज्याच्याकडे खूप कॅपिटल आहे, भरपूर कॅपिटल आहे, त्या कॅपिटलवरती थांबण्याची त्याची तयारी आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला माहितीसाठी सांगतो, म्हणजे माझा अनुभव म्हणून मी इन फ्युचर आपण स्टॉक मार्केटबद्दलही पुढे बोलत राहू. म्हणजे मी अगदी कोणाला याच्यावरती स्टॉक रेकमेंड करणार नाही की हा स्टॉक घ्या, तो स्टॉक घेऊ नका, हे सेल करा, ते बाय करा, हे असलं नाही, ट्रेडिंग करा वगैरे वगैरे. पण काहीतरी गोष्टी ज्या त्या अँगलने की तुम्ही त्यातून काही मिळकत करू शकाल, हे आपण नक्की त्याच्यावर चर्चा करू. पण तात्पुरतं एक लक्षात ठेवा आणि एक माहिती डोक्यात ठेवा की इथे पैसा म्हणजे पैशाला जोडून पैसा येतो. म्हणजे ज्याच्याकडे पैसा, लोहचुंबक माहिती आहे तुम्हाला, लोहचुंबकाचं काम काय, तर लोखंडाला ते अट्रॅक्ट करतं, बरोबर. तसं जास्त पैसा जो आहे ना तो छोट्या पैशाला इथे अट्रॅक्ट करून घेतो. म्हणजे थोडक्यात समजून घ्या की जास्त पैसे ज्याच्याकडे आहेत त्याच्याकडे छोटे पैसे जात राहतात. म्हणून हे छोटे पैसे जे असतात ते कायम लॉसमध्ये असतात आणि मोठा पैसा जो आहे मार्केटमधला तो कायम प्रॉफिटमध्ये असतो. आणि हा मोठा पैसा म्हणजे काय, तर मोठमोठ्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स, मोठमोठे बिग बुल म्हणा आपण त्याला, म्हणजे खूप जास्तीत जास्त पैसा, म्हणजे शेकडो कोटीमध्ये पैसा लावणारे लोक, ते लोक ह्या कॅटेगरीमध्ये येतात, बिग मनी. ते लोक श्रीमंत होत राहतात. आणि हे छोटे छोटे आपल्यासारखे जे असतात त्यांना पैसा लावणारे, 10,000 लावले, 1 लाख लावले, 2 लाख लावले, 5 लाख लावले, अगदी काहीही कमवून बाहेर पडत नाही. आणि म्हणून मी म्हटलं की नेमकं ह्याच्यामध्ये श्रीमंत कोण होतं, तर सर्वसाधारणपणे ह्याचं दुसरं अल्टरनेटिव्ह उत्तर की मिडल क्लास माणूस यात श्रीमंत होत नाही. मग व्हायचं असेल तर काय करावं लागेल, याच्याबद्दल मी तुम्हाला उत्तर देऊ शकतो आणि हे इन फ्युचरच्या काही व्हिडिओमध्ये देतो. पण सध्या म्हटलं इंट्रोडक्शन म्हणून हा व्हिडिओ टाकावा. आणि मला जी काही माहिती आहे, आणि खरंच सांगतो अगदी म्हणजे 2006चा Lehman crisis, Lehman Brother crisis जो आहे तो मी अनुभवला आहे. त्यावेळी तो रिलायन्सचा IPO आला होता, म्हणजे ती आठवण आहे. म्हणजे ते रिंगटोनसुद्धा वाजायची, हम है रिलायन्स हम है पॉवर, असे म्हणजे फोनसुद्धा ते रिलायन्सने वाटले होते, माहिती आहे ना तुम्हाला. म्हणजे ते त्या काळातले जे असतील त्यांना ते माहिती आहे. तर तो पिरियड होता तो, आणि ते मार्केट क्रॅश झालं होतं, मंदी आली होती, 6,000च्या लेवलला मार्केट होतं, 6-6.5ची. आज तेच मार्केट कुठे आलं बघा, म्हणजे 25,000 26,600ची लेवल होती गेल्या म्हणजे हायला, आता ते थोडं खाली आलं, पुन्हा खालून थोडंसं वरती आलं आहे, 25,000च्या आसपास आहे, 25,400 500 चालू आहे. म्हणजे 6,000पासून मी मार्केट बघत आलो ते ह्या लेवलपर्यंत. म्हणून अनुभव म्हणून मी तुम्हाला खूप काही याच्यामध्ये शेअर करू शकतो. इतकं की अगदी मला जर कोणी आठवडाभर सलग बोलायला सांगितलं तरी या स्टॉक मार्केटवरती मी बोलू शकतो. पण ते जर खरंच, अगदी खरंच तुमच्या खूप फायद्याचं असेल तर 100% मी ते केलं असतं. पण मला माहिती आहे ना, मी कमवले का पैसे? हो कमवले. पण पुन्हा तोच मुद्दा आला, काय मग मी श्रीमंत झालोय का? नाही. का नाही झाला? माझं कॅपिटलच तेवढं. मी तुम्हाला पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की मिडल क्लास, मी अतिश्रीमंत जर असतो तर वेगळी गोष्ट सांगितली असती, पण मी सुद्धा मिडल क्लासमधून स्टेप अप स्टेप अप होत आलोय. त्यामुळे मला ही गोष्ट समजली आहे की 10,000 रुपये स्टॉक मार्केटमध्ये लावून 1 करोड रुपये होत नाही. मग ते 10,000वर तुम्ही कंटिन्यू इन्व्हेस्ट करत गेला, करत गेला, करत गेला, त्यालाही किती वर्ष लागतील हे सांगता येत नाही. पण असं होत नाही की 10,000 लावलेत आणि 1 करोड रुपये त्याचे झालेत. त्यामुळे श्रीमंत होण्याचा मार्ग वेगळा आहे. स्टॉक मार्केट हा मार्ग आहे, पण तो कोणासाठी आहे? जास्तीत जास्त कॅपिटल असेल, थांबण्याची कॅपॅसिटी असेल तरच तो मार्ग तुम्ही अवलंबू शकता आणि त्या श्रीमंत होऊ शकता. परंतु अशा स्पेक्युलेशनमध्ये जर तुम्ही अडकाल की मी 10,000 लावले की मला 400-500 रुपये जरी मिळाले तर पुरेसे झाले, 1 लाख मिळवले, 4-5 हजार मिळाले की पुरेसे झाले, श्रीमंत तुम्ही होऊ शकत नाही. 110% मी गॅरंटी के साथ सांगू शकतो, नाही होऊ शकत. मी सांगितलं नाही आणि खरंच विश्वास ठेवा, मला जे पर्सनली ओळखतात, आता मी एवढं ओपनली बोलतो म्हणजे त्यांनी व्हिडिओ बघितल्यानंतर ते मला भेटले कधी तर असं तर नक्कीच म्हणतील, अरे काय पण काय सांगत असतोस तू, कधी शेअर मार्केटमध्ये. पण तसं होत नाही, होणार नाही, मला गॅरंटी. कारण मला जे ओळखतात पूर्वीपासून, मित्रच काय माझ्या घरातले सुद्धा मला ओळखतात की मी ते स्टॉक मार्केटमध्ये काम करत होतो आहे, आजही त्या टचमध्ये आहे मी. त्यामुळे अनुभवाने सांगतो तुम्हाला की कॅपिटल खूप लागतं आणि जर कॅपिटल जास्त असेल तर तुम्ही श्रीमंत होण्याचे चान्सेस आहेत, चान्सेस. मग त्यामध्ये सुद्धा तुम्ही कोणते स्टॉक निवडता, कोणत्या स्टॉकमधल्या म्हणजे ब्ल्यू चिप कंपनीज काय आहेत वगैरे वगैरे, ह्या सगळ्या बऱ्याच गोष्टी आहेत. त्याचा अभ्यास न संपण्या इतका रोज अभ्यास आहे, दररोज मार्केट शिकवतं इतका अभ्यास आहे. म्हणून मी काय म्हटलं की लगेच आज पहिल्याच दिवशी फक्त इंट्रोडक्शन म्हणून हा व्हिडिओ करावा असं मला वाटलं. आणि इन फ्युचर तुम्ही सोबत आहातच, सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पण पैसा कमवण्याच्या किंवा आपल्या ह्या म्हणजे आपण म्हणतो ना की आपलं स्टेपअप व्हायचं आहे लाईफ, स्टेपअप करायचं आहे लाईफ, त्यासाठी जर थोडाफार उपयोग झाला या स्टॉक मार्केटचा सुद्धा, तर आपण नक्कीच याचीसुद्धा मदत घेणार आहोत. त्याबद्दलसुद्धा मी तुम्हाला माहिती देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. त्यामुळे सध्या इथे थांबतो. आणि महत्त्वाचं, लगेच कुठलंही याच्यामधून रेकमेंडेशन न घेता सर्च लगेच करून कुठलाही स्टॉक विकत वगैरे काही घेऊ नका, काही सध्या गडबड करू नका. सध्याच्या माहितीनुसार टोटलच इकॉनॉमीमध्ये अस्थिरता बऱ्यापैकी जास्त आहे. म्हणजे अगदी ते आपलं आत्ता जे युद्ध इस्रायलचं आणि इराणचं युद्ध झालं, त्यानंतर भारत पाकिस्तान युद्ध झालं, म्हणजे आत्ता आपलं जे झालं ते, त्यानंतर ते आपल्या चीन आणि डोनाल्ड ट्रम्प अमेरिका यांचं टेरिफ वॉर चालूच आहे. म्हणजे हे सगळे जे अस्थिर पॉईंट आहेत ना, ते सध्या सुरू आहेत. मार्केट अस्थिर राहील, म्हणजे अगदी वर जात आहे खाली येईल असं काही मी सांगत नाही, पण सध्याची वेळ जी आहे ती investment साठी योग्य नाही असं मला वाटतं. त्यामुळे कुठल्याही बाबतीत तुम्ही कुठलाही डिसिजन जो आहे तो तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला घेऊनच करा. पण सध्या माझ्याकडून माझ्या अनुभवाने मी सांगतो की सध्याची वेळ जी आहे ती अतिशय म्हणजे एवढी स्थिर नाही, अस्थिर आहे. मग त्यामुळे तुम्ही तुमचा विचार करा की आपल्याला काय करायचं आहे काय नको. पण माझ्या अनुभवानुसार मी परत परत रिपीट हेच करतो की सध्या थांबा, आपण पुढे जाऊ. जेव्हा खरंच वेळ येईल तेव्हा मी ओपनली तुम्हाला सांगेन की आता ही वेळ आली आहे, आपण investment करू शकता. मग त्यावेळी तुम्हाला तुमच्या कॅपॅसिटीनुसार किती तुम्ही तिथे गुंतवता वगैरे हे ते तुमचं तुम्ही ठरवा. म्हणजे मी स्टॉकही सांगणार नाही, पण वेळ नक्की सांगेन, कारण ह्याच्यामध्ये मार्केटमध्ये टाईम करणंसुद्धा ही फार मोठी कला आहे आणि ते समजणंसुद्धा फार गरजेचं आहे. असो, इथेच थांबतो. विषय नवीन होता, पण तुम्ही इथपर्यंत जर बघितलं असेल तर तुमचे अगदी मनापासून धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर न विसरता चॅनल सबस्क्राईब करा, इतरांबरोबर शेअर करा आणि व्हॅल्यू ॲड थोडी जरी झाली असेल या व्हिडिओमधून तर व्हिडिओला लाईक करून जा, एवढी एक नम्र विनंती. Thank you, धन्यवाद.